नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आहे प्राध्यापक गणपत उगडे. चला तर, तुम्हाला कल्पना आहे की टीईटीच्या परीक्षेला अगदी बोटावर मोजणे इतकेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि म्हणूनच या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन महिन्याच्या अभ्यासाची रणनीती या विषयावर आपण चर्चा केली. त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासाचं जे काही स्वरूप आहे किंवा अभ्यासाची जी काही पद्धती आहे, ज्याला आपण टाइम मॅनेजमेंट आणि माइंड मॅनेजमेंट म्हणतो, या गोष्टींचा तिथं उल्लेख वगैरे केला. आजही आपण काही गोष्टी अभ्यासणार आहोत. त्याचा विचार करत असताना या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे महा टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस. आता याचा विचार करत असताना खास स्पेक्ट्रम अकॅडमीने तुमच्यासाठी हे जे काही दोन महिने शिल्लक आहे, या दोन महिन्यामध्ये आपण संपूर्ण विषयांची रिव्हिजन घेणार आहोत. मग तो विचार करत असताना ही जी काही परीक्षा आहे, या परीक्षेचं महत्व कसं आहे पहा. महत्व अशा अर्थाने की मित्रांनो, सध्या तुम्हाला कल्पना आहे विधानसभेचं इलेक्शन वगैरे आहे आणि विधानसभेचे इलेक्शन असल्यामुळे तुम्हाला कल्पना आहे की शासनाने विविध प्रकारच्या लोककल्याणकारी योजना सुरू केलेल्या आहेत. मग सगळ्यांनाच परिचयाचं आहे, त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, भाऊ असेल, शेतकऱ्यांसाठी काही सुविधा वगैरे असतील. तशाच पद्धतीने स्पर्धा परीक्षा देणारे जे काही विद्यार्थी वगैरे आहे, खास त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी ही भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. कारण दोन हजार एकवीस नंतर या ठिकाणी ही टीईटी परीक्षा होऊ पाहते आणि मग ह्या टीईटी परीक्षेचा विचार करत असताना ही तुम्हाला आलेली काय आहे, संधी आहे आणि या संधीचं सोनं करून तुम्हाला हक्काची, मानसन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळवायची आहे. किती दिवस तुम्ही खाजगी शाळेमध्ये अगदी दहा हजार बारा हजार पगारावर नोकरी करणार, तिथं आपलं करिअर घडणार आहे का? आपल्या मुलांचं फ्युचर काय आहे? तुमच्यापैकी बरेच जण विवाहित असतील, जवळजवळ साठ टक्के लोक विवाहित असतात. खरोखर त्यांचं खाजगीकरणामध्ये किंवा खाजगी शाळेमध्ये नोकरी करून पुढे आयुष्य घडणार आहे का? नाही. आणि म्हणून महत्व काय आहे की या परीक्षेमध्ये तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हक्काची, मानसन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? आणि मग याच्यामध्ये तुम्हाला कल्पना आहे काय की इथं जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना मी इथं तुम्हाला सांगितलंय की या टीईटीचं हे महत्व का आहे ते. व्याप्तीच्या संदर्भात विचार करत असताना व्याप्ती आणि प्रश्नसंख्या जर पाहिली तर तुम्हाला माहिती आहे दीडशे मार्कांचा, दीडशे प्रश्न दीडशे गुण वगैरे आहेत, बरोबर आहे ना? मग त्याच्यामध्ये भाषा एक, भाषा दोन, त्याचबरोबर बाल मानसशास्त्र असेल, त्याचबरोबर गणित असेल, परिसर अभ्यास वगैरे असेल, दीडशे प्रश्न दीडशे गुण, हे तर सगळ्यांनाच परिचयाचं आहे. आणि या परीक्षेला एक लक्षात ठेवा की लाखात विद्यार्थी आहे, लाखात, आणि लाखात विद्यार्थी जरी असले तर तुमची जी काही स्पर्धा आहे ती स्पर्धा तुमची स्वतःची आहे. आणि प्रश्न संख्या दीडशे प्रश्न दीडशे गुण तुम्हाला कल्पनाच आहे. त्यानंतर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, जर खऱ्या अर्थानं तुम्हाला इथं पास व्हायचं असेल तर मागील वर्षाच्या जे काही प्रश्नपत्रिका आहे मग ते दोन हजार एकवीस असेल, त्या अगोदर झालेले असतील, मग तुमच्या लक्षात येईल बरं का, काय लक्षात येईल पहा की क्रमिक जे काही पुस्तक वगैरे आहे, क्रमिक पुस्तकांच्या पाठ्यपुस्तकं, गद्य विभाग आणि पद्य विभाग याच्या खालचे जे काही प्रश्न उत्तर आहे मग ते ग्रामर असेल, त्याचबरोबर गणिताचे ठराविक घटक वगैरे असतील किंवा परिसर अभ्यास असेल अथवा इतरही असतील, तर त्याचा बेसिक ज्या काही संकल्पना वगैरे आहे त्या बेसिक संकल्पनेचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी आता इथं दिलेलं आहे संदर्भ साहित्य. आता संदर्भ साहित्याच्या संदर्भात विचार करत असताना सगळ्यात महत्वाची पहिलं संदर्भ साहित्य तुमचं असेल काय, क्रमिक पुस्तकं, बरोबर आहे ना. त्याचबरोबर स्पेक्ट्रम अकॅडमी तुमच्या सोबत वगैरे आहे, तज्ज्ञ अनुभवी मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करत असतात. आमची काही स्वतःचं प्रकाशन आहे, ठराविक टीईटीची पुस्तकं आहे, ते पुस्तकही तुम्ही परचेस करू शकता. त्याचबरोबर विषयाच्या नियोजनाच्या संदर्भात विचार करत असताना हे जे काही विषय वगैरे आहे याच्या संदर्भात विचार करत असताना मित्रांनो तुम्हाला जे काही उर्वरित दोन महिने शिल्लक आहे त्या दोन महिन्यामध्ये प्रत्येकाला जे काही चोवीस तास आहे त्या चोवीस तासामध्ये तुमचं टाइम मॅनेजमेंट टाइम मॅनेजमेंट काल देखील या विषयावरती मी बोललो होतो. चोवीस तासापैकी तुमचे झोपेचे तास गेले, जेवण, त्याच्यानंतर तुमचा एखादा दुसरा दोन तासांचा क्लास वगैरे असेल, थोडासा विरंगुळा असेल, सगळी गोळाबेरीज करता परत त्याच्यातून तुमचे कामाचे तास वजा करता तुमच्याकडे जे काही आठ दहा तास शिल्लक राहतात त्या आठ तास आठ दहा तासाचं तुम्हाला सकाळी समजा तीन चार तास अभ्यास झाला पाहिजे, रात्रीचाही तीन चार तास अभ्यास झाला पाहिजे. असं जर तुमचं नियोजन असेल तर शंभर टक्के गॅरंटेड तुम्ही या परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी पास झाला असाल, पास झालेले असाल. बरं, याचं कारण असं की या ठिकाणी ही जी काही स्पेक्ट्रम अकॅडमी आहे तुमच्यासाठी फक्त काय की एक हजार नऊशे पन्नास इतकी कमी फी ठेवलेली आहे. तुम्ही दोन हजार पकडा, दोन हजारामध्ये संपूर्ण सिलेबस, संपूर्ण विषय तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणून याच्यामध्ये मित्रांनो मी स्वतः तुम्हाला मराठी विषय शिकवत असतो. आता मराठी विषयाच्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण ट्रिक्सद्वारे ट्रिक्सद्वारे म्हणजे प्रयोग असतील, समास असतील, अलंकार असतील किंवा वर्णविचार असेल, शब्द विचार असेल, या सगळ्यांचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता मी थोडक्यात मराठी व्याकरणाच्या संदर्भात सांगतो. आता हा जो काही भाषा आहे, भाषा पेपरच्या संदर्भात विचार करत असताना भाषा. आता भाषा जी आहे तर ही काय आहे? मराठी वगैरे आहे, मराठी. आता या मराठीच्या संदर्भात विचार करत असताना फक्त तीन घटक महत्वाचे आहे. तीन घटकाचा विचार करत असताना पहिला जो काही घटक आहे तो पहिला घटक आहे वर्णविचार. काय आहे? वर्ण विचार. वर्णविचाराच्या संदर्भात विचार करत असताना तुमचे जे काही तीस प्रश्न आहे त्या तीस प्रश्नापैकी काही प्रश्न हे वर्णविचारावरती असतात. त्याच्यानंतर दुसरा जो काही भाग वगैरे आहे त्या दुसऱ्या भागाचा जर विचार वगैरे केला तर तो आहे शब्द विचार. शब्द विचार, शब्द विचारामध्ये शब्दांच्या जाती असतील, त्याचबरोबर वाक्य पृथक्करण असेल, वाक्याचे प्रकार वगैरे असतील. आणि तिसरा जो काही घटक वगैरे आहे, तिसरा घटक असतो त्या ठिकाणी काय असतो तो, तर वाक्य विचार. काय असतो? वाक्य विचार. मग मित्रांनो, वर्ण विचारावर आधारित शब्द विचार आहे, शब्द विचारावर आधारित वाक्य विचार आहे. दहा, दहा आणि दहा असे किती प्रश्न आहे भाषा विषयाचे? तीस प्रश्न तीस गुणांसाठी विचारले जातात. मग याच्यामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी गुण कसे मिळू शकता? एकदम साध्या सोप्या पद्धतीने ट्रिक्सद्वारे तुम्ही ते गुण मिळू शकता. आता पहा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो. प्रश्न असा आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे? जगी सर्व सुखी असा कोण आहे? जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारी मना तू शोधोनी पाहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? बरोबर आहे ना? असा प्रश्न विचारलेला आहे. आणि असा प्रश्न विचारल्यानंतर इथं तुम्हाला विचारलंय या वाक्यातील महाप्राण ओळखा. काय? वाक्यातील महाप्राण संख्या किती आहे? किती? महाप्राण संख्या किती? असा प्रश्न केला. आणि पुढे तुम्हाला विचारलंय, पर्याय दिले ए एक, बी दोन, सी तीन आणि डी पर्याय दिला की पाच. आता काय करायचंय तुम्हाला? ओळखायचं आहे. चार आहे, तीन आहे, दोन आहे की पाच आहे, अशा पद्धतीने प्रश्न परीक्षेला विचारले जातात. बरोबर आहे ना? आता काय करायचंय तुम्हाला? योग्य उत्तराची निवड करणं गरजेचं आहे. सांगा बरं, तुमच्यापैकी कोण सांगतं? सांगा बरं, या जगी सर्व सुखी असा कोण आहे? यामध्ये महाप्राण एक आहे, चार आहे, तीन आहे की पाच आहे? चला सांगा, अंदाजे काय असू शकेल? पहा बरं, जरा प्रयत्न करा, किती सोपं असतंय पहा. चला, येतंय उत्तर?
तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला माहित पाहिजे, महाप्राण म्हणजे काय, बरोबर आहे ना? तर महाप्राण म्हणजे काय, तर ज्या व्यंजनाचा उच्चार करताना शेवटी ह चा उच्चार होतो आणि त्याला काय म्हणायचं, महाप्राण. मग पंचवीस स्पर्श व्यंजने आहेत आणि बाकीचे इतर वेगवेगळे वर्णांचे प्रकार वगैरे आहेत, व्यंजनांचे प्रकार आहेत, बरोबर आहे ना? मग ही जी काही स्पर्श व्यंजने आहेत त्या स्पर्श व्यंजनांमध्ये महाप्राण, त्याच्यानंतर त्या ठिकाणी जे काही उष्मे आहे ते देखील महाप्राण आहे, ह देखील महाप्राण आहे. मग याच्यामध्ये याचा विचार करत असताना ज्या व्यंजनाच्या शेवटी ह चा उच्चार होतो त्याला महाप्राण असे म्हणतात. मग याचा विचार करत असताना महाप्राण कोणते आहे? जगी सर्व, स हा महाप्राण आहे, पुन्हा हा स महाप्राण आहे, ख देखील महाप्राण आहे, त्याच्यानंतर स महाप्राण आहे आणि ह देखील महाप्राण आहे. मग एक दोन तीन चार पाच, मग उत्तर काय आहे? पाच उत्तर आहे. आणि ही बाकीची उत्तरं कशी आहे? चुकीची आहे. कशी आहेत? चुकीची आहेत. लक्षात येतं ना? म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी महाप्राण पाचच का, याचं मी तुम्हाला उत्तर देतोय, महाप्राण पाचच का. आता या पाचचं उत्तर देत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे पहा, क च ट त प, क च ट त प, क ख ग घ हा ड, च छ ज झ हा न, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, य र ल व. शामृगाचा षटकोनाचा, षटकोनाचा शामृगाचा, नंतर षटकोनाचा, समईचा, हत्तीचा आणि बाळाचा. आता ही काय झाली? व्यंजन झाली, बरोबर आहे ना? आता व्यंजनांचा विचार करत असताना इथं मित्रांनो तुम्हाला माहित आहे एका आड एक जे अक्षर आहे ही स्पर्श व्यंजने आहेत. कोणती? ही जी काय आहे याला काय म्हणायचं? ही स्पर्श व्यंजने आहेत. या स्पर्श व्यंजनांमध्ये एका आड एक जे अक्षर असतं ना ते असतं महाप्राण. मग हा महाप्राण आहे, घ महाप्राण आहे, छ महाप्राण आहे, झ महाप्राण, ठ ढ थ ध फ आणि भ, त्याच्यानंतर क्ष श आणि स आणि हा ह. आता पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा. तर मराठी जी काही व्यंजने आहेत त्या व्यंजनांमध्ये चौदा काय आहेत? चौदा महाप्राण आहेत. आणि उरलेले जे काय आहेत एक दोन तीन, एक दोन तीन, तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि हे वीस. वीस काय झाले? वीस झाले अल्पप्राण. वीस काय झाले? अल्पप्राण, अल्पप्राण.
आता हे एकूण किती झाले? हे चौतीस झाले. मग आता लक्षात घ्या, ज्या व्यंजनाचा उच्चार करताना शेवटी ह चा उच्चार होतो, <clears throat> कशाचा उच्चार होतो शेवटी? ह चा उच्चार होतो, ह चा. मग ह चा जर उच्चार वगैरे होत असेल तर त्याला काय म्हणायचं? महाप्राण. आणि आपल्या सोप्या भाषेमध्ये आपण फक्त ट्रिक्स लक्षात ठेवण्यासाठी ज्या व्यंजनाचा उच्चार करताना शेवटी ह येतो, एच येतो, ह येतो म्हणजेच इंग्रजी स्पेलिंग लिहिताना एच येतो. इंग्रजी स्पेलिंग फक्त हे लक्षात ठेवण्यासाठी आहे. इंग्रजी स्पेलिंग लिहिताना एच येतो, पण स त्याला अपवाद आहे. स लिहिताना जरी एस येत असला, एच येत नसला तरी देखील त्या ठिकाणी च आणि एस, स त्याला काय आहे? अपवाद आहे. मग आता याच्यामध्ये हे स अक्षर आहे, मग हे आलं महाप्राण, बरोबर आहे. हे पण स आहे, या ठिकाणी ख हा पण महाप्राण आहे, हा स तर महाप्राण आहे, हा तर ओरिजिनलच आहे. म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि पाच. मग जगी सर्व सुखी कोण आहे या वाक्यामध्ये एकूण महाप्राणांची संख्या किती आहे? पाच आहे. किती आहे? पाच आहे. असा साध्या साध्या पद्धतीने या गोष्टी तुम्हाला काय करता येतात? शिकवता येतात. आता समजा मी प्रयोग घेतो, प्रयोग. आता प्रयोगाच्या संदर्भात जर विचार वगैरे केला, मी ही महाप्राणाची ट्रिक सांगितली, हे पहा प्रयोग आहे, प्रयोग. आता प्रयोगाच्या संदर्भात मी एक वाक्य लिहितो. वाक्य असं आहे पहा, वाक्य असं लिहिलं की सचिन क्रिकेट खेळतो, सचिन क्रिकेट खेळतो. आता सचिन क्रिकेट खेळतो म्हटल्यानंतर मूळ धातू खेळतो क्रियापदे, मूळ धातू खेळ, खेळणारा कोण? सचिन. सचिन कोण झाला वाक्यातला? कर्ता. खेळलेला काय आहे? क्रिकेट. क्रिकेट काय झालं? कर्म. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली? क्रियापदाने. मग वाक्यामध्ये क्रिया करणारा जो कोणी कर्ता आहे तो कर्ता जर प्रथमा विभक्तीत असेल, म्हणजेच कर्त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय नसेल, तर शंभर टक्के तो कोणता प्रयोग समजावा? कर्तरी प्रयोग. वाक्यामध्ये कर्त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय नसेल, कर्ता हा प्रथमा विभक्तीत जर असेल तर त्याला म्हटलं जातं कर्तरी प्रयोग. लक्षात येतं ना? आता दुसरं पहा, मी जर म्हटलं दुसरं दुसरं वाक्य आहे पहा, पक्षाने मासा पकडला, पकडला, पक्षाने मासा पकडला. आता इथं तुमच्या लक्षात येईल पहा, पकडला मूळ धातू पकड, पकडणारा कोण आहे? पक्षी. पक्षी कोण झाला? कर्ता. पकडलेला काय आहे? मासा. मासा काय झालं? कर्म. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली? क्रियापदाने.
मग या ठिकाणी हा जो काही मासा आहे, मासा हे कर्म आहे. मग वाक्यामध्ये कर्माला कोणताही विभक्ती प्रत्यय नाही, कर्माला कोणताही विभक्ती प्रत्यय नाही म्हणून कर्मणी प्रयोग. मग हा कोणता झाला? कर्मणी प्रयोग. पहिला प्रयोग कोणता होता? कर्तरी. दुसरा कोणता झाला? कर्मणी. बरोबर आहे ना? कोणता झाला? कर्मणी. आता तिसरं वाक्य पहा बरं का, तिसरं वाक्य तिसरं आहे काय? रामाने रावणास मारले. रामाने रावणास मारले. मारले हे क्रियापद झालं, बरोबर आहे ना? मूळ धातू मार, मारणारा कोण आहे? मारणारा राम आणि मारलेला रावण. राम काय झाला? कर्ता झाला. रावण काय झालं? कर्म झालं. आणि मारले काय झालं? क्रियापद झालं, बरोबर आहे ना? मग इथं कर्त्याला प्रत्यय नव्हता म्हणून कर्तरी, इथं कर्माला प्रत्यय नाही म्हणून कर्मणी. पण भावे प्रयोगाचा विचार करत असताना इथं ने प्रत्यय आहे, इथं स प्रत्यय आहे आणि म्हणून हा कोणता झाला? भावे प्रयोग. मग वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नसला, कर्ता हा प्रथमा विभक्तीत असतो, कर्तरी प्रयोग. कर्मणीच्या वाक्यामध्ये कर्म प्रथमा विभक्तीत असतो, कर्माला प्रत्यय नसतो म्हणून कर्मणी प्रयोग. आणि भावे प्रयोगाचा विचार करत असताना वाक्यात कर्त्यालाही प्रत्यय असतो आणि कर्मालाही प्रत्यय असतो म्हणून तो काय झाला? भावे. किती सोपं असतं ना, कर्त्याला प्रत्यय नसला कर्तरी, कर्माला प्रत्यय नसला कर्मणी आणि दोघांनाही प्रत्यय आहे भावे. तर मित्रांनो, अशा साध्या सोप्या सरळ पद्धतीने संपूर्ण marathi vyakran असेल, त्याचबरोबर इंग्रजी असेल, गणित असेल, बाल मानसशास्त्र असेल, परिसर अभ्यास असेल, हा साध्या सोप्या सरळ पद्धतीने तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या तज्ञांच्या मार्फत मार्फत पोहोचवला जाईल. तुमच्या या परीक्षेच्या संदर्भात कोणत्याही शंका असल्यास इथं स्पेक्ट्रम अकॅडमीचे तज्ञ मार्गदर्शक बसलेले आहेत, तुम्ही त्यांना दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, तुमच्या शंका विचारू शकता. आजचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि इतर जे काही तुमचे मित्र असतील किंवा नातेवाईक असतील त्यांना देखील शेअर करा आणि जास्तीत जास्त चांगलं रात्रीचा दिवस करून अभ्यास करा आणि येणाऱ्या संधीचं सोनं करा. तुम्हाला या परीक्षेमध्ये घवघवीत यश लाभावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातून तेजाकडे, प्रभूने आमच्या जीवना, प्रभूने आमच्या जीवना. धन्यवाद. Happy thoughts, take care, thanks.